फी न भरल्यानं तब्बल चार महिने शाळेत पाऊलच ठेवता न आलेल्या अथर्व कदमला इन सोलापूर न्यूज चॅनलच्या वृत्तानं अखेर न्याय मिळाला. त्याच्या पालकांनी इन सोलापूर न्यूज चॅनलचे मनापासून आभार मानले.
अंध असलेल्या पालकाच्या मुलाला फी न भरल्यानं तब्बल चार महिने झालं शाळेत पाऊल ठेवू दिलं गेलं नसल्याचं एच सी सी हायस्कूलमधील आणखी एक धक्कादायक प्रकरण इन सोलापूर न्यूज चॅनलनं उघडकीस आणलं होतं. सोलापुरातील एच सी सी हायस्कूल या इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिकत असलेल्या विद्यार्थिनींना परीक्षेला बसू न देण्याचा आणि त्यांना अत्यंत हीन तसंच अपमानास्पद अशी वागणूक देण्याचा प्रकार हा नुकताच घडलेला असताना आणि या प्रकरणी पालक रमेश कोळी यांना न्यायासाठी अद्यापही झगडावं लागत असताना आणखी एक धक्कादायक प्रकरण इन सोलापूर न्यूज चॅनलनं समोर आणलं होतं. डोळ्यांनी अंध असलेल्या अनंत कदम यांचा मुलगा अथर्व कदम हा एच सी सी या हायस्कूलमध्ये इयत्ता आठवीमध्ये शिकत असून आर्थिक अडचणींमुळे पालक अनंत कदम यांना आपला मुलगा अथर्व याची शाळेची वेळेवर फी भरता आली नाही. त्यामुळं या शाळेनं अथर्वला देखील अत्यंत अपमानास्पद आणि हीन दर्जाची वागणूक देऊन तब्बल चार महिने झालं शाळेत पाऊलच ठेवू दिलं नाही. अथर्वला सहामाही आणि नवमाही परीक्षेला देखील बसू दिलं नाही. नोव्हेंबर महिन्यापासून अथर्व हा फी अभावी घरीच बसून असल्याबद्दल इन सोलापूर न्यूज चॅनलनं वृत्त प्रसारित करताच सर्वत्र मोठी खळबळ उडाली. हा धक्कादायक प्रकार पाहून सर्वजणच अचंबित झाले. एच सी सी हायस्कूलच्या प्रशासनाबद्दल तीव्र रोष आणि संताप सर्व स्तरातून व्यक्त करण्यात आला. इन सोलापूर न्यूज चॅनलच्या दणक्यानं अखेर शाळेचं प्रशासन खडबडून जागं झालं आणि अथर्व कदम याला शाळेत बोलावण्यात आलं. फी अभावी चार महिन्यांपासून शाळेपासून लांब राहिलेल्या, हक्काच्या शिक्षणापासून वंचित राहिलेल्या अथर्वला अखेर शाळेत जाता आल्यानं त्याला अपार आनंद झाला. त्याचे वडील अनंत कदम आणि आई गंगा कदम यांनी इन सोलापूर न्यूज चॅनलचे याबद्दल मनापासून आभार मानले आणि मुलाला न्याय मिळवून दिल्याबद्दल मनापासून आनंद देखील व्यक्त केला. एकीकडे पालक अनंत कदम यांना न्याय मिळाला, परंतु दुसरीकडे रमेश कोळी हे शिक्षण खात्यासह सर्वत्र अद्यापही भटकंती करत आहेत. आपल्या मुलींना न्याय मिळावा असा अर्थ टाहो ते फोडत असताना त्यांना अद्यापही शिक्षण खात्यातील अनागोंदी आणि ढिसाळ कारभारामुळे न्याय मिळाला नाही. शिक्षण खातं केवळ बघ्याची भूमिका घेत असून रमेश कोळी आणि त्यांच्या मुलींना खरोखरच न्याय मिळणार की शिक्षण खातं हे कोणाच्या दबावाला बळी पडून हे प्रकरण बासनात बांधून एच सी सी हायस्कूलला अभय देणार असा प्रश्न यानिमित्त उपस्थित होतोय. शिक्षण खातं हे आपलं अर्थपूर्ण कर्तव्य तर पार पाडत नाही ना, असा सवाल देखील यानिमित्त आता उपस्थित केला जातोय.